आणि गाड्या सुटल्या, माहितीवर लक्ष द्या. सुंदर गाड्या पळतायत. इकडे चिंचपाडाकरांची गाडी पळते, तिकडे बघा सुंदर गाडी पळते सोनू शेठ भोपतराव खड्याखोरांचा सिकंदर पळतोय. सिकंदर सोबत सम्राट आहे. इकडे देखील सुंदर गाडी आहे, सुंदर पळतोय. कोण होतं बिंदोरचा मानकरी? अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व.
आलेल्या शर्यतीमध्ये उजवी साईडचे धन्यवाद.
सुंदर गाडी पाहिली श्री बालदिगंबर प्रसन्न सोनू शेठ भोपतराव खडावकरांचा karjat केसरीचा मानकरी सिकंदर पाहिला, त्याच्यासोबत सम्राट पाहिला, तोच हा साज पाहिला. बिंजोरचे गोलाचे मानकरी श्री बाल दिगंबर प्रसन्न सोनू शेठ भोपतराव आणि आकाश संभाजी खडे उकरुल बिंजोरचे मानकरी, आपलं हार्दिक अभिनंदन.